नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? आजची आपली रेसिपी आहे पडवळची भाजी, चणा डाळ टाकून केलेली पडवळची भाजी. ही बघा, ही भाजी काय काय लोकांना आवडत नाही, पण ही माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, आज बघा तुम्हाला इथे मी पडवळ्याची भाजी करून दाखवणार आहे. पडवळ मी अर्धा किलो घेतलेलं आहे, हे बघा. आणि इथे बघा चण्याची डाळ पण मी भिजत घातलेली आहे 4 ते 5 तासांसाठी अगोदर. हे पहा, तुम्हाला हे पडवळ मी असं कट करून दाखवते. पडवळ घेतेवेळी आपण असं कसं हे करून घ्यायचं, म्हणजे कसं कोवळं बघून घ्यायचं, जून बघून नाही घ्यायचं पडवळ. हे बघा, हे मध्ये बिया अशा कधीतरी कोवळं असलं तर जास्त बिया नाही मिळत आणि जून असलं तर जरा बिया असतात, त्याला बिया जास्त नाही आहेत. हे बघा, हे काढून टाकायचं मधलं. हे बघा, मध्ये असा पापुद्रा असतो सफेद कलरचा, त्याच्यामध्ये अशा बिया असतात, त्या काढून टाकूया, त्या बाजूला ठेवायच्या आपण. आणि आता आपण बघा, बघा कट करून घ्यायचं. कट करून दाखवते तुम्हाला. बघा, असं कट करून घ्यायचं. आता मी असं सर्व पडवळ मी कट करून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे आपली भाजी चिरून झालेली आहे. आता मी त्यामध्ये बघा मीठ टाकून घेते. आता मीठ का टाकायचं, कारण ही भाजी थोडीशी अशी ना तुरट असते, हे बघा. आणि त्यामुळे मीठ टाकल्यामुळे काय होईल, आपण आता भाजी ही सगळी चुरून घ्यायची. म्हणजे आपण कसं याच्या भाजीला वगैरे कारल्याच्या भाजीला कसं टाकतो आपण मीठ आणि त्याचं काही पाणी काढून घेतो, तसं आपण हे पाणी काढून घ्यायचं. तर मीठ लावून थोडं 5 ते 10 मिनिटं ठेवून द्यायची आणि नंतर मग ते चांगली अशी पिळून घ्यायची. हे पहा, 10 मिनिटं झाली आहेत. आपण आता भाजी ही अशी पिळून घेऊया. हे पहा, संपूर्ण भाजी ही मीठ लावलेल्या पाण्याची पिळून घेतलेली आहे. आता बघा, इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झालेली आहे. आता आपण थोडंसं तेल घालून घेऊया. त्यामध्ये आपण बघा तेल तापल्यानंतर आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी टाकल्यानंतर आपण जिरं टाकूया, कढीपत्ता टाकूया, हिंग टाकूया, कांदा टाकून घेऊया, एक मीडियम कांदा. हे पहा, कांदा चांगला आपण फ्राय करून घ्यायचा आहे. हे पहा, छोटा चमचा आपण आल्या लसणाची पेस्ट टाकूया. ती अशी तेलामध्ये आपण फ्राय करून घेऊया. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकूया. हे पहा, तेलामध्ये सर्व साहित्य असं चांगलं परतून घ्यायचं. आता आपण पाव चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा आपला घरचा लाल तिखट टाकायचं, अर्धा चमचा काश्मीरी लाल, पाव चमचा गरम मसाला टाकायचा. परत चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. आपण आता चण्याची डाळ टाकून घेऊया त्यामध्ये. हे पहा, चण्याची डाळ आपण अशी चांगली मिक्स करायची तेलामध्ये आणि त्या आपल्या सर्व कांदा टोमॅटोच्या याच्यामध्ये, आणि 2 ते 3 मिनिटं आपण लो टू मीडियम गॅसवरती आपण झाकण मारून ठेवायचं आहे, पाणी न घालता. हे बघा, 3 मिनिटं झाली आहेत. आता मी झाकण उघडते. आणि मी चण्याची डाळ अगोदर घातली याच्या भाजीमध्ये, ते मी का सांगते तुम्हाला, कारण हे पडवळ ना मी घेतलं होतं ते एकदमच कोवळं होतं आणि आपण कोवळं पडवळ टाकलं अगोदरच आणि डाळ नंतर टाकली तर मग ती पटकन पडवळ शिजून झाली आणि डाळ आपली शिजणार नाही. त्यामुळे डाळ अगोदर आपण शिजून घ्यायची 2-3 मिनिटं वाफेवरती. आता आपण त्यामध्ये पडवळ घालून घ्यायचंय बघा. आता पडवळ घातल्यानंतर आपण चवीनुसार मीठ पण घालायचं आहे आणि चांगलं असं घालून असं व्यवस्थित असं बघा मिक्स करून घ्यायचं. हे पहा, सर्व असं मिक्स करून झाल्यानंतर आपण ही भाजी वाफेवर शिजवायची आहे, कारण पडवळ्याला तसं बघायला गेलं ना तर पाणी सुटतं, त्यामुळे पाणी वगैरे न घालता आपण असंच ठेवायचं आहे, वाफेवर शिजवायचे आहे. 5 मिनिटं मी ठेवून देणार लो टू मीडियम गॅसवरती. हे पहा, आपण मध्ये मध्ये अशी भाजी चेक करायची बघा किती पाणी सुटलंय ते बघा भाजीला, बघू शकता तुम्ही. पाणी न घालता वाफेवर आपण ही भाजी शिजवायची, कारण कसं पाणी वगैरे घातलात ना तर काय होणार माहितीये, ती भाजीची चव एकदम बदलणार. अशी ही भाजी कशी एवढी काय टेस्टी नसते, त्याची स्वतःची त्या भाजीला चव नसते. पण आपण असं चांगले मसाले वगैरे घातले ना तर ती भाजी भरपूर अशी टेस्टी होते आणि खूप फायदेशीर पण आहे ही भाजी. अशी परत आपण आता व्यवस्थित अशी परतून परत आता 2-3 मिनिटं आपण झाकण मारून ठेवूया. हे पहा, आता झाकण उघडून आपण बघूया आपलं चण्याची डाळ आणि पडवळ शिजलं काय बघूया, दाखवते तुम्हाला. हे बघा, कारण चणा डाळ आणि पडवळ मेन शिजायला पाहिजे. हे बघा, बघा चण्याची डाळ मस्त शिजली आहे बघा, बघू शकता किती छान शिजली आणि पडवळ पण खूप छान शिजले, गरम आहे. आता आपण त्यामध्ये खोबरं टाकून घेऊया. ही भाजी खूपच अशी सुंदर चविष्ट झालेली आहे आणि आपण खोबरं वाटण न टाकता सुद्धा हे सर्व मसाले टाकले, त्याच्यामुळे भाजी खूप सुंदर झाली. आणि शेवटी आपण असं खोबरं टाकायचं आणि त्यानंतर आपण थोडीशी अशी कोथिंबीर वरून पेरायची. ओलं खोबरं टाकल्यानंतर आपण वरून अशी कोथिंबीर मस्तपैकी अशी वरून पेरायची. हे बघा, आणि आता आपण मी गॅस बंद करून टाकते, कारण आपली भाजी तर शिजलेलीच होती. हे बघा, खूप सुंदर अशी टेस्टी भाजी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त झाली आहे भाजी, खूप सुंदर अशी. माझा जर पडवळ्याच्या भाजीचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.